मराठा आरक्षणाबद्दल सरकारने जरांगे पाटलांना सोपवलेल्या मसुद्यावर छगन भुजबळ यांनी जसा विरोध दर्शवलाय तसाच विरोध नारायण राणेंनी सुद्धा दर्शवलाय. आपण सरकारच्या मसुद्याशी सहमत नसल्याचं ट्विट त्यांनी केलं. त्यानंतर आज या संदर्भात त्यांची पत्रकार परिषदही होणार होती, पण ती रद्द झाली. मग राणेंनी आपल्या भावना एका पोस्टमधून मांडल्या. आपल्या पोस्टमध्ये ते म्हणाले की मराठा आरक्षण या विषयावर आज पत्रकार परिषद आयोजित केली होती. ही पत्रकार परिषद रद्द करण्यात येत आहे. या विषयावर मला महाराष्ट्र शासनाला विनंती करायची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात लढवय्येपणाचा वारसा आणि इतिहास असलेल्या मराठा समाजाचं खच्चीकरण होणार नाही याची काळजी घ्यावी. स्वाभिमानी मराठा कुणबी समाजामध्ये समाविष्ट होऊन आरक्षण घेणार नाही. याशिवाय तसं केल्याने इतर मागासवर्ग ओबीसी समाजावर अतिक्रमण होणार आहे. या सगळ्या नाजूक प्रश्नाचा महाराष्ट्र सरकारने सखोल विचार करावा. महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाची संख्या 32% म्हणजे 4 कोटी एवढी आहे. कोणत्याही पदापेक्षा जात, धर्म आणि देश महत्त्वाचे आहेत एवढंच मला सांगावंसं वाटतंय. नारायण राणेंच्या या पोस्टवर निरनिराळ्या प्रतिक्रिया येत असतानाच शिवसेना ठाकरे गटाच्या sushma andhare यांनी यावरूनच नारायण राणेंवर निशाणा साधलाय.
स्वाभिमानी मराठ्यांनी ओबीसीतून आरक्षण घेऊ नये. शिवछत्रपतींच्या स्वाभिमानी बाण्याला आणि त्या इतिहासाला त्यांनी जागलं पाहिजे इति नारायण राणे. किंवा मराठ्यांनी ओबीसीतून आरक्षण घेणे म्हणजे ओरिजिनल ओबीसींवर अन्याय होणे. ही सगळी जी काही सो कॉल्ड नारायण राणे यांची स्टेटमेंट्स आहेत, हे सगळे स्टेटमेंट म्हणजे त्यांना आत्ता आठवलेला सोयीस्कर वाद आहे. मुळात जर खरंच शिवछत्रपतींबद्दल नारायण राणेंना आस्था असती, अस्मिता वाटत असती, तर जेव्हा मंगलप्रभात लोढासारखा व्यक्ती किंवा प्रसाद लाडसारखी व्यक्ती शिवछत्रपतींबद्दल बोलत होती किंवा राज्यपाल असणारे भगतसिंग कोश्यारी शिवछत्रपतींचा अपमान करत होते, तेव्हा त्यांनी आपलं तोंड उघडलं असतं, पण तेव्हा ते बोलले नाही. त्यांना ओबीसींच्या प्रश्नांचीही जाणीव असती तर त्यांनी इतक्या दिवसात काही विधायक भूमिका घेतली असती. ती गेल्या 9 महिन्यात त्यांनी ती भूमिका घेतलेली नाही. आणि त्यांना मराठा आरक्षणाबद्दल किंवा मराठ्यांबद्दलही जर आस्था असती तर त्याही संबंधाने त्यांनी आपली एक रचनात्मक मांडणी किंवा भूमिका म्हणून ज्या पद्धतीने बाबासाहेबांनी कलम 340 साठी राजीनामा दिला तसा त्यांनी स्वतःच्या पदाचा राजीनामाही दिला असता. पण यापैकी नारायण राणे काहीच करत नाहीत, कारण नारायण राणे यांना ना ओबीसींची फिकर आहे ना मराठ्यांची फिकर आहे. त्यांना फिकर आहे ती स्वतःच्या राज्यसभेच्या जागेची, कारण आता राज्यसभेची टर्म संपत आलेली आहे आणि राज्यसभेचं कंटिन्युशन घेण्यासाठी ते भाजपावर दबाव टाकू पाहत आहेत. पण आमची विनंती असेल narayan rane यांना की तुम्हाला जर खासदार व्हायचे असेल तर तुमच्या धमक आहे तर तुम्ही निवडणुकांना सामोरे जा आणि वाटेल ती पदं मिळवा, परंतु फक्त आणि फक्त कधी भाजपाची भाटगिरी करून तर कधी जातींच्या अस्मितांचं राजकारण करत अशा पद्धतीने दुही निर्माण होईल अशी वक्तव्य थांबवा. कारण ये पब्लिक है, पब्लिक सब जानती है की राज्यसभेची टर्म संपत आली म्हणून तुम्ही राजकारण करताय.